नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत भंडारा गोंदिया क्षेत्रातून काँग्रेस पक्षाने जोरदार कमबॅक करीत भाजपचे विद्यमान खासदार सुनील मेंढे यांना पराजित करीत डॉक्टर प्रशांत पडोळे हे 37,000 मतांनी निवडून आले. त्यानिमित्त तुमसर शहरात महाविकास आघाडीतर्फे विजयाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सर्वप्रथम आंबेडकर वार्ड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून ही मिरवणूक संपूर्ण नगर भ्रमण करीत नवीन बस स्टँड येथे समापन करण्यात आले. या मिरवणुकीत माजी आमदार अनिल बावनकर, जिल्हा परिषद सदस्य रमेश पारधी, माजी नगराध्यक्ष अमर रगडे, प्रमोद तितरमारे, शहर अध्यक्ष कान्हा बावनकर, जिल्हाध्यक्ष OBC sale Shankar Raut, बाजार समितीचे संचालक अरविंद कारेमोरे, सुरेश मेश्राम, बाळा ठाकूर, शैलेश पडोळे, नलिनी डिंकवार, सीमा भुरे, योगिता बावनकर, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे माजी खासदार मधुकर कुकडे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे विजय पाटील, सुधाकर कारेमोरे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व परिसरातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
दाऊद कहा था ना मैंने, जिस दिन मारूंगा छाती पर मारूंगा। बॉम्बे का नया।
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.